रामकृष्ण हरी. यज्ञसामुग्री ती वेचली तैसीच, वृथा सर्वसाच तामसाची. देव म्हणे ऐसा जो का यज्ञाभास, तया ते तामस हेची नाव. एकचिते जैसे गंगोदक भले, परी जरी नेले भिन्न मार्गे, तरी एका मार्गे येतसे मालिन्य, शुचित्व ते अन्य मार्गे राहे. तैसे जगी तप जाहले त्रिविध, त्रिधा गुणभेद म्हणोनिया, तरी लागे पाप आचरिता एक, दुजे तरी देख उद्धरिते. त्रिधा कैसे मग जाणोनी ते घेई, परी आधी पाही तप काय. तपाचे स्वरूप आधी सांगू साचे, मग बोलू त्याचे तिन्ही भेद. कायिक वाचिक तैसे मानसिक, तप आधी देख धनंजया. मग प्रत्येकाचे भेद होती तीन, त्रिगुणांवरून तेही सांगू. तरी आता चित्त देवोनिया ऐक, जप जे कायिक तेची बोलू. श्रीहरी वा शंभू आवडे जो देव, तेथे सर्व भाव ठेवोनिया. तयाचे मंदिर पहावयासाठी, सदा धाव घेती पाय ज्याचे. देवाचे अंगण झाड सारवून, रांगोळी घालून शोभावया. किंवा मेळवाया पूजा उपचार, सर्वदा तत्पर हात ज्याचे. लिंग किंवा मूर्ती देखता क्षणीच, घाली जो कासाच लोटांगण. विद्या विनयादी गुणांनी संपन्न, होती जे ब्राह्मण पूजनीय. तया ब्राह्मणांची करावया सेवा, उत्सुकता जीवा जयाचिया. प्रवास सेवा दुःखे क्षीणोनिया गेले, किंवा सापडले संकटी जे. तया लागी सुख द्यावया साचार, झिजवी शरीर आपुले जो. माय बापे जिका सर्व तीर्थी श्रेष्ठ, तया ते संतुष्ट करावया. तयांच्यावरून सुखे पंचप्राण, टाकी ओवाळून आपुले जो. सर्वथा दारुण प्रपंचाचा शीण, नष्ट करी पूर्ण भेटताची. ऐसा ज्ञानदाता सद्गुरु दयाळ, तया सर्व काळ भजे जो का. स्वधर्माग्नी माझी अभ्यासे करून, टाकी तो जाळून देहाहंता. जाता देहाहंता नम्र झाला भूता, भूती भगवंता ओळखोनी. परी उपकारी असे जो तत्पर, पाळी निरंतर ब्रह्मचर्य. जन्मता स्त्रीस्पर्श बाळपणी झाला, तेथून सोवळा सर्व जन्म. भूमातृदेव जाणोनिया एक, देईना जो दुःख तृणातेही. काय सांगू फार अहिंसा पाळून, काही छिन्न भिन्न करीना जो. ऐशा रहाटीचा शरीरी विशेष, अर्जुना उत्कर्ष होय जेव्हा. तेव्हा भरा आले तप ते कायिक, ऐसे तू निशंक जाण बापा. मुख्यत्वे हे तप देहेची साचार म्हणोनी शारीर म्हणू याते. सांगितले तप यापरी कायिक निष्पाप वाचिक ऐक आता. परीस तो जैसा न ठेविता न्यून लोहाचे सुवर्ण करी स्पर्शे. तैसे ऐकत्यासी देईना जे दुःख तेवीची आणिक समीप जे. तयांच्याही चित्ता होय समाधान ऐसे भलेपण भाषणी ज्या. ओघे तृणातेही होतसे पोषक घातले उदक वृक्षासी जे. तैसे एकासाठी बोलिले जे जाय तेणे हित होय सर्वांचेही. अमृताची गंगा लाभता साचार प्राणांसी अमर करी जैसी. आणि पापताप हारवी जी स्नाने जिव्हे गोडपणे सुख देई. तैसा जो का बोल एक ऐकोनिया साचा फिटे अंतरीचा अविवेक. भेटे अनादित्व आपणा आपुले अवीट ज्या बोले सुधे ऐशा. बोलणे ऐसेच व्हावे सत्वगुणी पुसे जरी कोणी नम्रतेने. ना तरी देवाची स्तुतिस्तोत्रे गात बैसणे निवांत आवडीने. किंवा चालविणे वाचे अहर्निश वेदमंत्र घोष स्वस्थ चित्ते. तीनही वेदांसी रहावया स्थान जणू ते वदन वेदशाळा. किंवा शिवाचे का श्रीहरीचे नाम नाचावे सप्रेम मुखी नित्य. केले निरूपण ऐशापरी देख अर्जुना वाचिक तपाचे हे. तप मानसिक आता सांगू ऐक ब्रह्मांड नायक म्हणे कृष्ण. तरंगरहित सरोवर शांत किंवा नभप्रांत मेघावीण. चंद्र जैसा कला वैषम्यविहीन सर्पावीण वन चंदनाचे. ना तरी क्षीराब्धी मंदरा वाचून किंवा चिंताहीन भूप जैसा किंवा जैसा भूप जैसा. तैसे जेव्हा मन संकल्पविहीन राहावे रंगून आत्मरूपी. उष्णते वाचोन असावा प्रकाश चोथ्याविण रस अन्नी जैसा. पोकळी वाचोन आकाश ते जैसे आत्मरूप तैसे देखी जेव्हा. तेव्हा ते संकल्प विकल्पा मुकून होतसे विलीन तया माझी. मनाचे अस्थैर्य लोपोनिया जाय हिवांग ते काय हिवे कापे. शोभावे का जैसे निश्चल संपूर्ण कलंकविहीन चंद्रबिंब. तैसे मलहीन शोभे स्थिर मन राहता जडोन आत्मरूपी. जेथे बुडी देई विरक्तीचे तप सर्वथा निष्कंप होई मन. तेथे किंचा नाना वृत्तींचा उद्भव मने घेता ठाव आत्मरूपी. शास्त्राचा विचार संपला म्हणून स्वभावे ये मौन वाचे तेही. पाहे जळालागी स्पर्शता लवण जळची होऊन जाय जैसे. तैसा आत्मलाभ होताची अर्जुना. मन मनपणा धरू नेणे मग इंद्रियांच्या मार्गी घेती धाव. विषयांचा गाव गाठावया वासना त्या सर्व हरपोनी जाती. ऐसी मनशांती प्राप्त होता. केसांविरहित जैसा तळहात तैसा मनप्रांत शुद्ध होय. बहु बोलू काय ऐसा ऐसी दशा मना तपते अर्जुना मानसिक. जय जय रघुवीर समर्थ.